चल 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 चल, उशीर झालाय, चल लवकर.
ए अरे, काच कायला खाली घेतो?
अरे बाबा, ऊन किती आहे बाहेर, गरमल ना मारण्याचा. तर काय घुटून मारायचं आहे का आपल्याला?
अरे जळ भाजरे, एसी लावलाय ना एवढा.
<laughs> मला माहिती आहे, ते दोन्ही हवा मिक्स करत होतो मी, म्हणजे कसं जरा बरं वाटेल ना. हा, चला असू दे, चल बंद करतो, एसी चालू कर, फुल कर. ए, काय बरोबर नाही आहे भाऊ गाडी, काय कम्फर्टेबल बसताच आहे नाही तर काही सीट आहे यो आहे.
अरे तुला झोपायची मग हे बघ ना, असं बी जमतय ना.
तुम्हाला शिकवतो का? फर्स्ट टाइम बसलो का गाडीत? सगळं माहिती आहे मला. ए, मला शिकू राहिलं. ए अरे, ते लाईट बंद कर ना भाऊ, लाईट बिल जास्त येईल ना तुला.
ए कुत्र्या, तुला काय माहितीये फोर व्हीलर मध्ये बसायचं? तू रिक्षा मध्ये बसतो, तू लायकी नाही तुला, तरी आत घेतलाय. अरे लोकाला नाव ठेवायला जमत आहे. घे रे, ए, फास्ट घे, फास्ट घे.
अरे अरे, पण त्याला बोलणार आहे.